इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता माझा घोडा, कवयित्री शांता शेळके. ऐकूया, गाऊया. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी आपुली मान. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी आपुली मान. मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार. नुसता त्याला पुरे इशारा, कशास चाबूक ओढा. नुसता त्याला पुरे इशारा, कशास चाबूक ओढा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण. काही त्याला अडवित नाही नदी असो की ओढा. काही त्याला अडवित नाही नदी असो की ओढा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एक दमात. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एक दमात. आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा. आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा, पायी रुपेरी तोडा.